सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी काजे, काळजात राहती आमच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर्श, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, सिंहाची कहाणी आहे. 400 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली आणि मात्र केवळ 50 वर्षांच्या कालावधीत शिवाजी महाराजांनी जी किल्ले बांधली त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? आमचं दुर्दैव असं आहे की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा खराखुरा इतिहास सांगितला जात नाही. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी दी मॅनेजमेंट गुरु हा 100 मार्कांचा पेपर घेतला जातो, तर पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकविला जातो. परंतु आम्हाला काय सांगितलं जातं की आम्हाला शिवाजी महाराज एका जातीव्यवस्थेविरुद्ध होते, वर्णव्यवस्थेविरुद्ध होते असं सांगितलं जातं. परंतु जर खरा विचार केला तर शिवाजी महाराजांचे जे 10 बॉडीगार्ड होते त्यातले 9 हे मुस्लिम होते. तर मग शिवाजी महाराज हे मुस्लिमांचे विरोधक असू शकतात का? शिवाजी महाराजांचा आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांचा जो वकील होता तो होता काजी हैदर. आणि एवढंच नाही तर शिवाजी महाराजांच्या त्या काळातला एकमेव चित्र काढणारा तो होता मीर मोहम्मद. जर एवढे मुस्लिम अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर मग शिवाजी महाराज मुस्लिमांचे विरोधक असू शकतात का? या जगावर राज्य करणारी अमेरिका म्हणते, जर आमच्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला असता तर आम्हाला सुपरमॅन, स्पायडरमॅन यांसारखे काल्पनिक चित्र पात्र करण्याची गरज भासली नसती. पण आमचं दुर्दैव असं की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा खराखुरा जसा इतिहास घडला तसा आम्हाला या ठिकाणी सांगितलं जात नाही. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोनाचे होते. जेव्हा त्यांच्या राजाराम महाराजांचा जन्म झाला तेव्हा तो राजाराम महाराज पालथा जन्माला आला. अनेक ब्राह्मणांनी भट्टांनी सांगितलं की महाराज, असं मुलाचं पालथं जन्माला येणं हे बरं नसतं, वाईट आहे, अपशकुन आहे, त्याचं शुद्धीकरण करावं लागेल. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोनाचे होते. ते म्हणाले, ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्माला आला त्याच अर्थी तो दिल्लीची पातशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मला सांगायचं एवढंच की आपले शिवाजी महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोनाचे होते. एवढंच नाही तर शिवाजी महाराजांनी जेव्हा रायगड किल्ला बांधला, शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला बांधून झाल्यानंतर प्रधानांनी विचार सांगितले की महाराज, आपल्या बांधवांसाठी, मुस्लिम बांधवांसाठी मस्जिद कुठे आहे? मंदिर तर बांधून झाले, पण मुस्लिम बांधवांसाठी मस्जिद कुठे आहे? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली आणि तेथे आपल्या मुस्लिम बांधवांसाठी मस्जिद बांधून घेतली. हा इतिहास आमच्या देशामध्ये सांगितला जात नाही.
महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा वध केला तेव्हा ते प्रतापगडावर गेले. जिजाऊंनी विचारलं की शिवबा, अफजल खानाचे काय झाले? महाराज म्हणाले, मासाहेब, अफजल खान मारला गेला. पुढे काय म्हणाले असतील व जिजाऊ? शिवबा, तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून त्याचे स्तंभ बांध. आणि शिवाजी महाराजांनी त्यांच्या विजयाचे प्रतीक म्हणून त्याचे दफन केले आणि त्याचे स्तंभ बांधले. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला आणि पुढे हाच सिंह रयतेचा वाली ठरला, ज्याच्या हातून हा इतिहास घडला. कृपया करून हा आपल्या राजांचा इतिहास लोकांपर्यंत दाखवा, लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना सांगा की आपला राजा कुठल्याही धर्म किंवा जातीविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. हे सर्वांनी लक्षात घ्या. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छिते आणि माझ्या विचारांना या ठिकाणी पूर्णविराम देते. जय भीम, जय शिवराय.
साधू, साधू, साधू.